नमस्ते, Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सध्या होणाऱ्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका या संदर्भाने काही राजकीय नेत्यांचे राशी भविष्य व त्यांचे चालू असलेले ग्रहमान राशी भविष्यावरून त्यांच्या चालू असलेल्या ग्रहमानाचा अंदाज घेणार आहोत व या अनुषंगाने त्यांना निवडणुकामध्ये कशा प्रकारचे यश मिळू शकते याचाही वेध आपण घेणार आहोत. या राजकीय नेत्यांच्या आपल्याला अचूक जन्मवेळा माहीत नसल्यामुळे आपण त्यांच्या भविष्याचा पुरेपूर अंदाज घेऊ शकत नाही, परंतु आपल्याला त्यांच्या जन्मतारखा माहीत असल्यामुळे त्यांच्या चंद्रराशीवरून आपल्याला बऱ्यापैकी त्यांच्या चालू असलेल्या ग्रहमानाचा अंदाज येऊ शकतो. सुरुवातीसच मी आपणास सांगत आहे की आपण या राजकीय नेत्यांच्या त्यांच्या चंद्रराशीवरून त्यांना अनुकूल अथवा प्रतिकूल कसे ग्रहमान आहे याचा आढावा घेणार आहोत. यामध्ये आपला कोणताही स्वार्थ नाही, कोणत्याही राजकीय नेत्याचा प्रचार करण्याचा अथवा अपप्रचार करण्याचा यामध्ये कोणताही उद्देश नाही. सर्वप्रथम आपण महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सध्याचे ग्रहमान काय सांगते. एकनाथ शिंदे यांची धनुरास व मूळ नक्षत्र आहे. एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी अर्थातच त्यांची साडेसाती संपलेली होती, धनुराशीची साडेसाती संपलेली होती व त्यांचा लग्नेश गुरु चतुर्थात स्वराशीतून भ्रमण करत होता. त्यावेळी त्यांचे ग्रहमान उत्तम होते. एकनाथ शिंदे यांचे धनुरास व मूळ नक्षत्र याचा विचार करता सध्याचा गुरु त्यांच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे व मृग नक्षत्रातून भ्रमण करत आहे, अर्थात त्यांच्या नक्षत्रापासून प्रत्यर नक्षत्रातून भ्रमण करत आहे व एकनाथ शिंदेचा सूर्य ही बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या ग्रहमानाचा विचार करता त्यांचा पंचमेश मंगळ हा ग्रह अष्टमातून भ्रमण करत आहे, कर्क राशीतून उन्नीस राशीतून भ्रमण करणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या ग्रहमानाचा विचार करता एकनाथ शिंदे यांना ग्रहमान गुरुचे ग्रहमान त्यांच्या दृष्टीने मध्यम आहे. ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली त्यावेळेस त्यांना साडेसाती संपून कुंभ राशी शनी मार्गी होता. त्याचप्रमाणे सध्याही एकनाथ शिंदे यांना एकमेव ग्रह शनी हा अनुकूल आहे. हे प्रिडिक्शन देत असताना आपण मुख्य चार ग्रहांचा विचार करणार आहोत. एक शनी ग्रह, दुसरा गुरु ग्रह, तिसरा सूर्य ग्रह व चौथा मंगळ ग्रह. या चार मुख्य ग्रहांचा आपण यावेळी विचार करणार आहोत. सरासरी एकनाथ शिंदे यांच्या चालू ग्रहमानाचा विचार करता एकनाथ शिंदे यांना मध्यम ग्रहमान आहे. एकनाथ शिंदे यांना अपेक्षित यश यायची शक्यता थोडीशी कमी आहे, परंतु एकनाथ शिंदे यांना मे दोन हजार पंचवीस नंतर उत्तम ग्रहमान आहे. त्या दृष्टीने विचार करता एकनाथ शिंदे यांना सध्या एकनाथ शिंदे यांची थोडीशी पिछेहाट झालेली या निवडणुकीमध्ये पाहावयास मिळेल. यानंतर आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या ग्रहमानाचा वेध घेऊया. उद्धव ठाकरे यांचे यांची सिंह रास व पूर्वा फाल्गुनी हे नक्षत्र आहे. उद्धव ठाकरे यांना सध्या गोचरीने गुरुचे भ्रमण अनुकूल आहे. उद्धव ठाकरे ज्यावेळेस प्रथम मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांना गुरुचे भ्रमण व शनीचे भ्रमण दोन्ही अनुकूल होते, परंतु उद्धव ठाकरे ज्यावेळेस आपल्या मुख्यमंत्री पदावरून त्यांना राजीनामा द्यावा लागला त्यावेळेस त्यांचा शनी ग्रह प्रतिकूल झालेला होता व गुरुग्रहही त्यांचा प्रतिकूल होता. सध्याच्या कंडिशनमध्ये उद्धव ठाकरे यांचा गुरुग्रह मध्यम अनुकूल आहे व शनिग्रह त्यांचा प्रतिकूल स्थितीतच आहे. त्या तसेच उद्धव ठाकरे यांचा सूर्यग्रहही मध्यम स्थितीत आहे व मंगळ ग्रहही मध्यम स्थितीत आहे. त्यामुळे यांचे ग्रहमानही तसे मध्यम अनुकूल आहे. परंतु उद्धव ठाकरे यांचे ग्रहमान एकनाथ शिंदेपेक्षा थोडेसे अनुकूल असल्याने उद्धव ठाकरे यांना या निवडणुकीमध्ये यश मिळण्याची शक्यता राहील. परंतु उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री प्रथम झाले होते त्यावेळी त्यांची जी गोचर ग्रहस्थिती होती तितकेसे ग्रहमान त्यांना अनुकूल नसल्याने उद्धव ठाकरे यांना व प्रतिकूलही नसल्याने उद्धव ठाकरे यांना थोडेसे सामोपचार घेणे फायद्याचे ठरेल. यानंतर आपण देवेंद्र फडणवीस यांच्या ग्रहमानाचा अंदाज घेऊया. फडणवीस यांची कुंभ रास आहे. या कुंभ राशीला साडेसाती सुरू झाल्यानंतरच देवेंद्र फडणवीस यांचे राजकारण फिरले. देवेंद्र फडणवीस यांना सध्याही साडेसाती सुरू आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांना गुरुचे गोचरही अनुकूल नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस परंतु देवेंद्र फडणवीस यांना सध्या सूर्यभ्रमण अनुकूल आहे व मंगळ ग्रहण त्यांच्या षष्ठातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना वैयक्तिकरित्या या निवडणुकीमध्ये यश चांगले मिळेल, परंतु त्यांच्या परत नंतर मुख्यमंत्री होण्याच्या आशा थोड्याशा कमीच राहतील, कारण त्यांना सध्या शनीची साडेसाती सुरू आहे व गुरुभ्रमणही त्यांना अनुकूल नसल्याने देवेंद्र फडणवीस नंतर पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता कमी राहते. याचप्रमाणे अजित पवार यांचीही कुंभरास आहे व अजित पवार यांनाही शनीचे साडेसाती सुरू आहे व अजित पवार हे अजित पवार यांनाही गुरुचे भ्रमण अनुकूल नाही, परंतु या कुंभ राशीला देवेंद्र फडणवीस यांच्याप्रमाणेच अजित पवार यांनाही मंगळाचे भ्रमण अनुकूल आहे व सूर्याचे भ्रमण अनुकूल आहे. त्यामुळेही अजित पवार यांना वैयक्तिकरित्या या निवडणुकीमध्ये यश मिळेल, परंतु त्यांना नंतर परत मुख्यमंत्री अथवा उपमुख्यमंत्री होण्यासाठी बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागेल. अर्थात अजित पवार यांचाही साडेसाती असल्याने तितकासा कालावधी अनुकूल नाही. त्यानंतर आपण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या राशीचा विचार करूया. नाना पटोले यांची तूळ रास आहे. तूळ राशीला गुरुग्रह अनुकूल नाही, परंतु शनिग्रह अनुकूल आहे. परंतु काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्या ग्रहमानाचा विचार करता राहुल गांधी यांना सध्या अनुकूल ग्रहमान आहे, तसेच गुरुबलही अनुकूल आहे. याचा एकंदरीत विचार करता काँग्रेससाठी ही निवडणूक थोडीशी फायदेशीर ठरत असल्याचे दिसत आहे. यानंतर आपण उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांचा विचार करू. आदित्य ठाकरे यांचे मकर रास आहे. मकर राशीला सध्या शनी, गुरु तसेच सूर्यग्रह यांचे पाठबळ चांगले आहे, त्यामुळे आदित्य ठाकरे यांना या निवडणुकीत चांगल्या प्रकारे यश मिळेल असे दिसते. निवडणुकीनंतरही आदित्य ठाकरे यांचे महत्व वाढेल असे ग्रहमान त्यांना दिसत आहे. यानंतर आपण शरद पवार यांना यांच्या राशीनुसार त्यांचे ग्रहमान कसे आहे याचा आढावा घेऊया. शरद पवार यांच्या मेष राशीला सध्या गुरुग्रह अनुकूल आहे, तसेच शनिग्रहही त्यांना लाभस्थानातून अनुकूल आहे, तसेच सूर्यग्रहही त्यांच्या मूळ वृश्चिक राशीत आहे व वृश्चिक राशीवरूनच भ्रमण करणार आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शरद पवार यांचे वर्चस्व नक्कीच वाढणार आहे. शरद पवार यांचे वर्चस्व वाढल्यामुळे शरद पवार हे किंग मेकरच्या भूमिकेमध्ये दिसतील. परंतु शरद पवार यांचा लग्नेश मंगळ चतुर्थ स्थानातून कर्क राशीतून भ्रमण करत असल्यामुळे, मंगळ ग्रहाचे भ्रमण कर्क राशीतून नीच राशीतून असल्यामुळे शरद पवार यांना तब्येतीच्या थोड्याशा तक्रारी जाणवण्याची शक्यता यापुढे राहणार आहे. तसेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर मेष राशीला साडेसातीही सुरू होणार आहे. त्यामुळेही शरद पवार यांना चालू कालावधीमध्ये जरी अनुकूल असला तरी पुढील ग्रहमान तितकेसे अनुकूल नसल्याने शरद पवार सध्या तरी शरद पवार किंग मेकर ठरतील. यानंतरही साधारणपणे मार्च ते मे दोन हजार पंचवीस मध्ये मुख्य मुख्य शनी, गुरु, राहू, केतू या चार ग्रहांचे मुख्य ग्रहांचे राशी परिवर्तन होणार असल्याने यानंतर सत्ता परिवर्तनही होण्याची शक्यता राहू शकते. सहा महिन्यानंतर हे आता निर्माण होणारे सरकार ही सहा महिन्यानंतर सत्तेमध्ये बदल होऊ शकतो, अर्थात मुख्यमंत्री पदाचा चेहरा बदलू शकतो किंवा सत्ता सत्तांतर पक्षामध्ये सत्तांतर होऊ शकते. अशा प्रकारचे वातावरण मे दोन हजार पंचवीस नंतर आपल्याला पाहावयास मिळू शकते. त्याचप्रमाणे या सर्व राजकीय नेत्यांच्या ग्रहमानाचा विचार करता अर्थात उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, नाना पटोले या सर्व राजकीय नेत्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये असणाऱ्या या सर्व नेत्यांच्या ग्रहमानाचा विचार करता तितकेसे अनुकूल ग्रहमान मुख्यमंत्री पदासाठी या सर्वांमध्ये कुणालाच अनुकूल दिसत नसल्याने नवीन चेहरा उदयास येण्यासाठी मुख्यमंत्री पदासाठी शक्यता राहणार आहे. यापूर्वीच्या नेत्यांमध्येच जर कुणाला मुख्यमंत्री पद मिळाले तर ते पुन्हा एकदा एकनाथ शिंदे अथवा उद्धव ठाकरे यांना मिळेल असे दिसते. सध्या सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीतून चालू आहे, त्यामुळे या वृश्चिक राशीतील सूर्यामध्ये नवी आघाडी उदयास येण्याची शक्यता राहणार आहे, नवीन चेहरे पुढे येण्याची शक्यता राहणार आहे, मुख्यमंत्री पदासाठी नवीन चेहरे पुढे येण्याची शक्यता राहणार आहे. महाविकास आघाडीचा जन्म ही नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये या वृश्चिक राशीतील सूर्य असतानाच झालेला होता. या वृश्चिक राशीतील सूर्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी नवे चेहरे उदयास येण्याची शक्यता आहे. या वृश्चिक राशीतील सूर्यामध्येच नवी आघाडी निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच नवे नवे सिक्रेट्स, नवीन नवीन गोष्टी, गुह्य गोष्टी उघड होण्याची शक्यता राहणार आहे. आपण पूर्वी पाहिले असेल की नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये पूर्वी या वृश्चिक राशीमध्ये सूर्य असतानाच पहाटेचा अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांचा पहाटेचा शपथविधीही याच दरम्यान आपल्याला पाहायला मिळाला होता या वृश्चिक राशीतील सूर्यामध्येच. त्यामुळे अशाच प्रकारचे राजकारण आपल्याला या सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान पाहावयास मिळणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.